नक्कीच नक्कीच धनगर समाजाच्या ज्या मागण्या आहेत ST प्रवर्गामध्ये या ठिकाणी समाविष्ट व्हावं याकरता नक्कीच सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून या मागणीचा पॉझिटिव्हली आपण तोडगा काढू.
आपला काय संपर्क झालाय?
नाही, मी आता संपर्क करतोय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना. तर त्यांचा निरोप आलाय की एक तास दीड तासात त्या ठिकाणी माझी चर्चा करतील. चर्चा केल्यानंतर आम्ही ही करून घेऊ.
तोडगा निघेल? त्यांची तब्येत खालावत चालली आहे.
नाही, आज निघेल ना, आज काही ना काही चर्चा करून त्याच्यावरती मार्ग काढू आपण.
सरकारचा कोण प्रतिनिधी, दुसरा मंत्री?
तेच आता अजून माझी चर्चाच झाली नाही. मी मुख्यमंत्री आणि दोघांशी, उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करतो. त्याच्यावरती मग शासनाकडून कोण ना कोण प्रतिनिधी म्हणून येईल.
नमस्कार, 91 India News Network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 India News Network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.